नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया किनवट येथील धम्म परिषदेतील घेतलेला विशेष आढावा संजय सिरसाट हे प्रतिनिधींशी आहेत राज्यातील पंचवीस हजार अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतीगृह उभारणार असून यात किनवट माहूर तसेच हिमायतनगरचा समावेश असेल अशी घोषणा राज्याच्या सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी रविवारी रात्री किनवट येथे केली किनवट येथील आयोजित जागतिक धर्म परिषदेच्या मार्गदर्शन करताना ते बोलत होते यावेळी त्यांच्या समवेत किनवटचे आमदार भीमराव केराम हदगावचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर उमरखेडचे माजी आमदार विजय खडसे धम्म परिषदेचे स्वागत अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मोहनराव मोरे संयोजक दया पाटील अध्यक्ष सुनील भरणे आदींची उपस्थिती होती विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या शासनाचा मानस आहे किनवटमध्ये शंभर मुलांसाठी तर माहूर व हिमायतनगरमध्ये शंभर मुलींसाठी पंधरा ते वीस कोटी रुपयांची वस्तीगृह उभारण्यात येणार असून येत्या तीन ते चार महिन्यात कामाच्या भूमिपूजनाला आपण स्वतः येणार असल्याचे प्रतिपादन यावेळी संजय सिरसाट यांनी केले आहे किनवटमध्ये सात सातत्याने चौदा वर्षापासून नम होते ही बाब कौतुकास्पद आहे बाबासाहेबांनी काय निर्माण केले हे पाहायचे ऐकायचे असेल तर धम्मपरिषद आले पाहिजे समाज जागरूक होत असला तरी समाजव्यवस्था परिपूर्ण नाही अन्याय अत्याचार सुरूच आहेत समाजाने मागणारे नव्हे तर देणारे व्हावे बाबासाहेबांची ताकद इतकी प्रचंड आहे की त्यांच्या नावाशिवाय राजकारणच होऊ शकत नाही समाजाने चिंता न करता संघर्षातून पुढे यावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी आमदार भीमराव केराम आमदार बाबुराव कदम विजय खडसे यांनीही भाषण केले सूत्रसंचलन उत्तम कानिंदे यांनी केले ॲडव्होकेट सुनील एरेकर यांनी आभार मानले मंत्री संजय शिरसाट यांनी शहरातील गजानन महाराज मंदिर तसेच संतागार वृद्धाश्रमास भेट दिली त्यांच्या समवेत माहिती मी आजच आता समाज कल्याण अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे माझ्यासोबत सोबत आमदार आहेत त्यांनाही सांगितलेलं आहे माझं टार्गेट या महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये ठेवण्याचं आहे म्हणून आताच मी त्याची घोषणा त्यासाठीच करणार करायला इथं आलेलो आहे किनवटमध्ये मुलांचं हॉस्ट मुलां हॉस्टेल हे शंभर मुलांचं हॉस्टेल इथं होईल त्यांच्या तुमचं मत यांच्या मतदारसंघामध्ये हिमायतनगरमध्ये एक शंभर मुलींचं हॉस् हॉस्टेल आम्ही तयार करतो आहे आणि ज माहूर येते आहे तिथे एक शंभर मु मुलींचं असं हॉस्टेल त्या तिन्हीकडे मी आज त्यांची घोषणा करणार आहे आणि येत्या तीन ते चार महिन्यामध्ये याचं चा कामाची सुरुवातसुद्धा होईल याला एकंदरीत खर्च जवळपास पंधरा ते वीस कोटी रुपये येईल